बरं, आज आपण गव्हाच्या कुरडया बनवणार आहोत. 3 दिवस गहू भिजत घालून त्याचा आपण असा चीक काढून घेतला आहे. ते चीक कसा काढायचा याचा आपण एक वेगळं शूटिंग करूया. तयारी काय काय लागणार आहे, तर हा सोऱ्या आहे, हा जुन्या पद्धतीचा सोऱ्या आहे. सो याला असं साचा असतो हा, आणि याला आपण शेव पाडायची जी चाळणी असते ती लावते. दुसऱ्याही पद्धतीचे सोरे असतात, पण हा एकदम पारंपरिक 100 वर्षापूर्वीचा सोरे. ह्या भांडं आहे, आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे आणि जेवढं चीक आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. सो हे सगळं चीक आहे, त्याचं ॲज the name indicates ते चिकट असतं. त्यामुळे मी माझ्या हातालाही तेल लावून घेतलं आहे. तुम्ही जर तेल लावलेलं नसलं तर तुम्ही कधी फणस कापलाय का? हां, तर फणस कापल्यानंतर जे काय मस्त फिलिंग येतं ना हाताला, तसं फिलिंग येतं हाताला, बेस्ट चिकट चिकट होतं. चीक जर तुम्ही बघाल ना, हे बघ असं खालनं, हे बघ दिसतोय का? हे बघ असं. हां, सो असा तो चीक झाला पाहिजे. आता आपला चीक छान झाला आहे, शुभ्र पांढरा. हा जर जास्ती भिजला गेला किंवा काय झालं तर त्याला तांब येते. इथे तुम्हाला दिसते का थोडंसं कलरमध्ये डिफरन्स दिसतो का नाही मला माहीत नाही, पण हे बघ लाल लाल थोडंसं एक शेड येते बघ. हां, हा जास्ती व्हायला लागला होता. ॲक्च्युली काय झालं, हा काल रात्रीच तयार झाला होता आणि आपण काल रात्रीपासून तो फ्रीजमध्ये ठेवला, त्यामुळे त्यात थोडीशी तांब आली आहे. आता आपण हा वाटीने मोजून घेऊया किती चेक झाला आहे तो.
हे सगळ्या साहित्याला तेल लावलंय का?
हा, सगळ्या साहित्याला तेल लावलंय, हाताला सुद्धा. अत्यंत पौष्टिक असा पदार्थ असतो, त्यामुळे लहान मुलांना नक्की द्यायचं. बाळंतिणींना, लहान मुलांना, ज्यांचं पचनशक्ती कमी झाली आहे पण ज्यांना गरज असते ताकद येण्याची, त्यांच्यासाठी हा एकदम पूर्वीचं टॉनिक येते. आता इथे जेवढा आपला चीक जो होता हा 6 वाट्या मोजून निघाला. सो मी 6 वाट्या या वाटीने मोजला आपलं, तर 6 वाट्या चीक आणि 6 वाट्या पाणी आपण उकळायला ठेवले. ह्याच्यामध्ये मी 2 वाट्या पाणी एक्स्ट्रा काढून ठेवलं आहे, कारण समजा जर चीक घट्ट पातळ असं काही झालं तर मग ते गरम पाणीच घालायचं असतं, चिकाला कधीही गार पाणी घालायचं नाही. हां, आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे, मी गॅस बारीक करते आणि आपण एक्स्ट्राच्या 2 वाट्या घालून ठेवल्या होत्या ना, सो ते पाणी मी काढून घेते परत. म्हणजे हे काय आहे, इन केस ऑफ इमर्जन्सी आपल्याला ॲडजस्टमेंट करायची झाली तर आपल्याला ते करता येईल. मी 2 पाण्या घेतलं, 2 वाट्या एक्स्ट्रा घातल्या होत्या, सो 2 वाट्याचं पाणी मी काढून ठेवलं आहे माझ्या पर्पजसाठी. आता ह्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ आणि तेल घालायचं, आपण उकड काढताना घालतो असं. सो तेलामुळे काय होतं, एकतर आपल्या कुरड्यांना ना छान चकाकी येते आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर साधारण 1 किलोसाठी मी 3 छोटे चमचे मीठ घातले. आता एका हाताने हे घालायचं आणि एका हाताने हे ढवळायचं, अशी ती टेक्निक असते. सो मी आता पहिले चमच्याने घालून दाखवते आणि गॅस बारीकच ठेवायचा. आता हे एकदा ढवळायला सुरुवात केली की कुठल्याही कारणासाठी हे थांबवायचं नाही. बारीक धार घाल जिथे, जास्ती मोठी घालू नको. कुठल्याही परिस्थितीमध्ये हात दुखला काही झालं तरी ती थांबवायची नाही. दिसतंय हे घट्ट व्हायला लागलं, घाल पटपट घाल. आता हे जरा जड असतं करायला.
दिसतंय.
पण ते थांबवायचं नाही. ॲक्च्युली सगळे लोक आजकाल करत नाहीत, त्याचं मागं कारणच हे की हा कुटाणा करायला कोणाला नको वाटतं. पण घरी केलं जरी ते तसं बाहेरच्यासारखं विकतच्यासारखं झालं नाही तरी त्याच्यात प्रेम असतं ना, त्यामुळे ते करून बघायचं.
आता हे किती वेळ करायचं आणि?
साधारण आपल्याला 7 ते 8 मिनटं करावं लागेल. म्हणजे खाली लागलं नाही पाहिजे ते कुठल्याही पद्धतीमध्ये.
अच्छा.
हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे.
तो फुगला का थोडा चीक?
हां, तो शिजतो ना, शिजला,
हम्म, हम्म.
उकड असते रे.
उकड असते.
अच्छा.
ठीक आहे, काय आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे लागू नये खालनं म्हणून ह्याच्यात काय करायचं, त्याच्या खाली एक तवा ठेवायचा.
हम्म.
ही एकदम माझ्या आजीची टेक्निक आहे.
अच्छा, म्हणजे एकदम स्लो कुक होतं का ते?
आणि हे ठेवून द्यायचं. मीठ बरोबर आहे का? मग एकदम स्लो कुक होतं. आणि आता हे कुठपर्यंत करायचं आपल्याला, तर याला चकाकी आली पाहिजे.
अच्छा.
पण मधनं मधनं दर 2 मिनिटांनी ते काढून परत ढवळायचे. तू चाटलं का ते?
मी चाटलं.
तर याला दणकून वाफ आणायच्या 4 ते 5, म्हणजे साधारण 5-6 मिनिटं तरी ठेवणार आहे.
ओके.
आणि मग ते झालं.
डन.
आता हे चेक कसं करायचं तेही दाखवते मी. पाणी हात लावायचं हाताला.
हां.
आता हे नवीन लोकांनी प्रयोग करायचा तर खाली काढून घ्या, मला सवय आहे. त्यामुळे हे अशी त्याची गोळी झाली पाहिजे. दिसले?
पाण्याचा हात लावून ते चिकटला नाही पाहिजे का हाताला?
हां, म्हणजे हे बघ हाताला असं सगळं मोकळं मोकळं झालंय बघ.
हम्म, हम्म.
हां, म्हणजे हा चीक आता रेडी झालाय आपला, पण अजूनही त्याच्यावरती चकाकी नाही आली जी आपल्याला पाहिजे तशी.
अच्छा. हम्म, हम्म.
सो आपल्याला पाहिजे असेल तर थोडंसं गरम पाणी घालून आपण चकाकी पण त्याला आणू शकतो ना, चालू शकतो.
म्हणजे आत्ताही गरम पाणी घातलं तर येईल का चकाकी त्याला?
हां, म्हणजे एक त्याला हपका मारायचा पाण्याचा,
अच्छा. पण ती चकाकी का आली पाहिजे?
म्हणजे ते शिजलं तर ती चकाकी असते ना.
अच्छा, म्हणजे ते झालंय घट्ट पण कच्चं आहे का अजून?
कच्चं आहे ते अजून.
अच्छा. तू काय करते आई?
ते थोडंसं पाणी कमी पडलं त्याला. ते काय असतं गव्हाच्या क्वालिटीवरती पण पाणी किती लागतं नाही लागतं हे.
अंदाज घ्यायला लागतो का?
हां, सो मग अशी आपण जे गरम पाणी काढून ठेवलं होतं आणि मी थोडंसं चाखून बघितलं ते, तर त्याच्यात मीठ पण कमी होतं.
हम्म. हम्म.
सो मी पाण्याचा हपका मारते त्याला.
अच्छा. मग ते पाण्यात मीठ घातलं का?
हां, पाण्यात मीठ घातलं आणि त्याला एक पाण्याचा हपका मारते. बरं, आता हे आपण 5 मिनटं उकळायला ठेवलं होतं, ते शिजवायला ठेवलं होतं. जस आता हे बघा, इथे दणकून वाफ आली आहे, दिसते का वाफ? हे बघ, दिसते वाफ?
हो. हो.
आणि ना प्रॉपरली बघितलं तर ह्याला असे बारीकसं साईडला चकाकी आली. हे बघ इथे दिसते चकाकी आलेली मिश्रणाला.
दिसतीये दिसतीये.
सो ते कस्टर्ड शिजवल्यावर कसं होतं तसं ते होतं.
हम्म.
आणि मिश्रण असं कोरडं कोरडं झालंय पातेलीच्या साईडने.
राईट.
सो याचा अर्थ आता आपलं मिश्रण झालेलं आहे. आता we are ready to go for कुरडई. Problem कसं आहे, आता आपण पेपर बाहेर घातलाय, प्लास्टिकचा पेपर तेल लावून घातलाय. सो हे गरम गरम असतानाच घालायचं, हे गार झाल्यानंतर घातलं तर ते पडत नाही सोऱ्यातनं.
अच्छा.
सो आपण काय करणार की आपण याच्यातला थोडा चीक आहे हा काढून घेणार बाहेर.
हम्म.
आणि थोडं थोडं करून घालणार. आणि हे इथे बाहेर आतमध्ये बारीक गॅसवरती गरम करतच ठेवणार.
अच्छा, याचा गॅस चालूच आहे का?
हां, किंवा आता खूप जास्ती तापलं असेल असं वाटलं तर बंद करून टाकणार.
ओके.
चल,
चलो बाहेर.
हे गरम गरम असतानाच घालायचं असतं, हाताला चटके बसतात, त्यामुळे पाण्याचं भांडं बाजूला ठेवायचं.
हम्म.
हे बघ, हे ना असं पाण्याचं भांडं घेऊन व्यवस्थित भरून घ्यायचं सोवऱ्या.
हम्म. सोऱ्याला काही तेल बिल नाही लावायचं का?
लावलंय ना, हे बघ, आणि अशी तार आली पाहिजे, बघितलं?
अच्छा. अच्छा, राईट.
आणि काही कापायचं नाही, काही नाही, कात्री गित्री काही लागत नाही.
ऑटोमॅटिक ते तुटतं.
हां, ते तू तोडायचं, म्हणजे फक्त थोडंसं त्याची स्ट्रेच केली की ते म्हणजे आता ह्याची तार बरोबर आली.
हम्म. आता ही कुरड्या किती दिवसांनी वाळतात?
2 दिवसात वाळतात. पण आता हे जर तुम्ही बघाल तर जर चांगला चीक झाला असेल आणि प्रॉपर झाला असेल तर आता आपण 5 मिनिटापूर्वी घातलेली कुरडई सुद्धा आपल्याला अशी निघू शकते.
अच्छा. निघते अशी. ओ.
ह्याची 2 कारणं आहेत. आपण कागदाला तेलही लावलं होतं आणि आपला चीकही व्यवस्थित घट्ट झाला होता, कोरडा झाला होता.
अच्छा.
आता ह्या 1 किलोमध्ये साधारण आपल्या 45 ते 50 कुरड्या होतात मध्यम आकाराच्या. या मोठ्या आकाराच्या म्हणतात आणि या मध्यम या मोठ्या आकाराच्या आणि या ज्या आहेत ह्या मध्यम आकाराच्या.
कोणत्या मोठ्या आकाराच्या? हां.
तर मध्यम आकाराच्या साधारण आपण घालतो म्हणजे तळणी छोटी लागते आणि तेलही छोटं लागतं.
अच्छा.
त्याच्यावर धूळ बसू नये म्हणून आपण ओढणी टाकणार आहे.
एकदम अशी पातळ ओढणी टाकायची.
हा, जेवढी पातळ असेल तेवढी पातळ टाकायची, म्हणजे मग ते त्याला चिटकत पण नाही आणि धूळही बसत नाही, पक्षी वगैरे चोच मारत नाहीत.
अच्छा. ओके.
कुरड्या जर घालून 2 तास झालेत आपल्याला.
अच्छा.
सो आता 2 तासांनी अशा या पालथ्या करायच्या. सो वरच्या बाजूने त्या थोड्या कोरड्या होतात. हे बघ, एकही कण खाली राहत नाही याला.
जे अजून माऊच आहेत त्या.
हा, मऊ मऊ एकदम.